मध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे ते प्राध्यापक Rangnath Pathare सर सध्या कट्ट्यावर आलेत. हा संपूर्ण प्रवास नेमका कसा होता, त्यांनी काय काय संशोधन केलं, या सगळ्यावर ते प्रकाश टाकतायत. आपण गप्पांना पुन्हा सुरुवात करूया.
मराठीला तर आत्ता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आपल्या आधी ओडियाला मिळाला आहे, मल्याळमला मिळाला आहे, कन्नड मिळाला आहे, तेलुगूला मिळाला आहे आणि तमिळला मिळाला आहे. तिथं ह्या अभिजातपणाचा फायदा त्या भाषांना झालेला आहे का? आपल्याला तसं दिसतंय का? ओडियामध्ये या प्रकारे ज्ञानाची भाषा म्हणून ती तिथं डेव्हलप होताना, त्याच्यामध्ये तसं काम होताना दिसतंय का? तेच तमिळमध्ये, तेलुगूमध्ये, या भाषांमध्ये दिसतंय का? दिसतंय असं की त्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण त्यांच्यावरचा इंग्रजीचा प्रभाव पगडा काही कमी नाही झालेला.
अगदी आपलं म्हणणं अतिशय बरोबर आहे. एकतर मी माझी मर्यादा सांगेन की इतका ह्या भाषांचा किंवा तिथल्या वातावरणाचा माझा अभ्यास नाही, पण हा दर्जा, या प्रकारचं एक रेकग्निशन मिळाल्याने त्यांच्यामध्ये काही फरक पडला असं काही दिसत नाही कुठं.
गुणात्मक.
पण एक तुम्हाला सांगतो की म्हणजे उडिया, ओरिसामध्ये मी गेलेलो आहे, आसाममध्ये मी गेलेलो आहे, शेजारी कर्नाटकात गेलेलो आहे, दक्षिणेतल्या जवळजवळ सगळ्या राज्यात गेलेलो आहे. पण भाषा, साहित्य आणि संस्कृती याच्याविषयीची जी अनास्था आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो तशी अनास्था इतर राज्यात नाही. ओरिसा हे बारीकचं छोटं राज्य आहे, पण त्याच्यामध्ये भाषिक आणि सांस्कृतिक गोष्टींविषयी अतिशय आस्था असलेले ते लोक आहेत. नुसतं आसाममध्ये तुम्ही गेलात तर आसाम साहित्य परिषद ही फार मोठी संस्था आहे. आपल्याकडे पुण्याची साहित्य परिषद घेतली किंवा इथं कोणता साहित्य संघ जो आहे आपला, मुंबई Marathi साहित्य संघ आहे, हे किती एक 5-7 लोक, 10 लोक कमीच असतील रेग्युलर पेरोलवर, यानी अतिशय डेडिकेटेड लोक असतील, पण ते करत असतील. तिथं किती एकूण त्यांच्या नोकरीत, रेग्युलर नोकरीत त्या संस्थेच्या 300 ते 500 लोक आहेत रेग्युलर पेरोलवर. केवढा मोठा संस्था आहे. मला तिथल्या एका मोठ्या साहित्यिकाने विचारलं की महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? महाराष्ट्रात म्हणलं आमच्या